पाहू शकता आपण बैला झुपायला लावलेत ना, या साईडला आलेलो इथं. तर इथं पाहू शकता एवढी गर्दी काय आहे, तर खूप मोठा घेराव घातलेला इथे. तर दशम हिंद केसरी बकासूर या ठिकाणी त्याला झुपायला लावलेला आहे. वैभव दादा आहेत या ठिकाणी. तुम्हाला मी सर्व पब्लिक दाखवतो. खूप सारे फॅन्स आहेत, त्याचे चाहते आहेत. बघा की क्रेज असते नंदीची आणि त्याचे फॅन्स लोक खूप लांब लांबचे येतात. पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतात जेवढं होईल तेवढं. हे बघा, व्यवस्थित रुपया सर्व झोपायला लावलेलं आहे. आणि आपण थोडे फॅन्स लोकांचे रिव्ह्यू पण जाणून घेऊ, नक्की काय विषय, कोण काय बोलतोय, कोण कुठं आले तर आणि काय नियोजन आहे आज. बकासूरसोबत, बकासूरसोबत. मित्रांनो, पाहू शकतात आज बकासूरचा नियोजन. थोडा विचारूया काय नियोजन चाललंय. आणि पाहू शकतात काय नियोजन आहे. भरपूर गर्दी आहे. थोडीशी एक झलक भेटते आपल्याला या ठिकाणी. गर्दी लय झाले हो, गरमी पण लय या ठिकाणी. आपला सर्वांचा लाडका बकासूर थोड्याच वेळामध्ये खाली पळण्यासाठी जाणार आहे. पाहूया पब्लिकची रिॲक्शन, थोडं विचारूया सर्वांना. थोडं एक मिनटं बकासूरला दाखव. बकासूर जेवढं बोलावं तेवढं कमी या नंदीबद्दल. पाहू त्याच्यासोबत कोण आहे. 2 मिनटं. काय नियोजन आहे मित्रांनो, पाहू शकता. हे आज मला तरी वाटतंय 31मध्ये पळण्याची शक्यता आहे बकासूरची. आता झोपायला लागले थोड्या टायमामध्ये. उन्हाचं प्रमाण खूप जास्त आहे. जर शर्यतीला येत असाल तर सोबत एक पाण्याची बॉटल तरी कॅरी करा. उन्हाचं प्रमाण खूप जास्त आहे.